आय आता सांव् मतदारसंघाच्या सांव्ड्या पंचायत एरियेक आता आम्ही ज्या जगा उभे असा हांसर म्हणता धडे तो सांगपाचो विषय म्हणजे इथलाच असा की तुम्ही माझ्या फाटल्यान हो जो पॅच केल्लो जो केबल सायडीच्यान घातलेला आणि केबला खातिर जी खळी मारलेली ती खळयाच्या लागून लोक जे आसा हर खूप सफर जाताले खळी कारणान गाडयो आसा ज्यो जो मधल्यान म्हणून आम्ही जेन्ना इश्यू हायलायट केलो तेन्ना ख तरी हेजे दखल घेवन हे डांबरेकरण जे आता सायडिचा पेच मारप आता हो पॅच मारता असताना जे ते सांगता हंगर थोड्या कुडक्याक डांोर जो तुमक दिश्टी पडता हो डोर जो आसा पातळ जाल्ले कारणान एका हंगर लहारं पडलेली असा आणि जे टू व्हिलरवाले येतात त्यांना अचानक फुड्या पावलो म्हणत ते दिश्टी पडता कारण हो डोर काळो असल्या कारण तो दिश्टी पडना थारं जेन्ना ही जी देवणी आसा देवणेर जो गाडी ह्यो हपीडीर येता आणि अशे टायमार जे समज एक कांचो कोणी उसळलो आम्ही हांसारखे पळयल्ले आसा आतांच की एक टू व्हिलराचेर फाटल्यान बैल मनीस बसोन वयताले आणि तेजो कोण तरी चलयतालो जेन्ना हेजेर जेन्ना गाडी तेन्ना जी फाटल्यान बसलेली ती बैल मनीस असा ती सा, सारखी पडपा वाचलेली आसा सो कशी करून तेंच्यानी गाडी आपली कंट्रोल करून गेल्ली आसा अशे वेळाचेर समज जर कोणी आपला कंट्रोल वस पडलो जाल्यार एक येणारो जो ट्रक आसा हेजे पोंदा वचपाक शकता जावं मोठी हंगर दुर्घटना घडपाक शकता म्हणून आम्ही हो इश्यू हायलायट आनी इश्यू हायलायट केले फी जी आसा आम्ही कामां करूनय घेतलेली असा थोडे असे आमी निवडून दिल्ले असा ज्यांना व्हरोन पंचायतीन वर बसयल्ले असा हेंका खंयच्यान दुखता तें कळना कारण जेन्ना इश्यू हायलायट करता त्यांना तेंचे मेरेन पावयता कारण फुडें पावोवचें खय तरी तेजेर रोखडोच इफेक्ट जावतो हे काम करून घेवपाक जाय म्हणून आमी तेंचे मेरेन पावयता अशे आसतना हे जे पंचायत मेंबर आसा हे आमकां वॉट्सएपाचेर ब्लॉक करून दवरता फोन केलो जाल्यार फोनाचेर ते आमकां ब्लॉक करून दवरता हे कितें तेच आमकां समजना आमी कितें दाखयता रोड दाखयता फोणकुलो दाखयता खंय झाडां पडपाचे आसा ती दाखयता कित्याक डेंजर आसा ते दाखयता कोणाचे कांय वायट उलयना पूण हेंका किया दुखता हे मात कळणार किती लागून हे आमक वॉट्सअपर जेव्हा फोन कॉलाचे ब्लॉक करून दोघात किया पडत हे अजूनही मेन कळले ना लोकांनी ह्यावर विचार गरज असा आम्ही ह्यांना बसयता वरून आणि आमच्या एक पेमेंट येतात आमच्या कुस्त्या हेगेल कितीशे ऍक्टिव्हिटीज जातात आणि आमचे जे फोन आम्ही करतात जाऊ वॉट्सअपर त्यांडिओ जे किती काढतात ते धाडा त्या आमचे नंबर ब्लॉक घातलेले दिसून येता सो मागता कन्सर्न ऑथॉरिटी कडेन की हे जे काम पी डब्ल्यू डीन हांगसर लक्ष घालपाची गरज असा हे जे लारं पडलेली असा ही बेगिना बेगीन तो दामोर काडचो आणि तेजेर दुसरो दामोर हाडून ती खडी मिक्स करून घालचो कारण हांगसर एक्सिडंट जावपाचे एक मोठ्यान मोठे चान्सीस आसा सो तुम्ही पळयता आवाज तुम आनंदी सावड्डे